येणाऱ्या काळामध्ये औशातल्या सर्व नागरी समस्या सोडवण्याचं काम प्रामाणिकपणे केलं जाईल. फक्त नागरी समस्या सोडव.
नमस्कार, इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, महाराष्ट्र, औसा. औसा नगरपरिषद 2025चे एकंदरीतच निवडणुकीचे बिगुल एकंदरीत सर्व पक्षाकडून वाजलेले आहे. अवघ्या दोनच दिवसावरती म्हणजे उद्याच ह्या ठिकाणी इलेक्शन होणार आहे. आजचा शेवटचा दिवस आहे. ह्या ठिकाणी प्रभाग क्रमांक 2मधून ऐश्वर्याताई राचाटे या ठिकाणी उमेदवारी आपल्यासाठी या ठिकाणी आपल्या मतदाराशी संवाद साधणार आहेत. नेमकं कुठल्या समस्या घेऊन या ठिकाणी त्यांनी मतदाराशी सामोरे जात आहेत, आपण थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगाल भैया?
औसा नगरपालिकेची निवडणूक सार्वत्रिक निवडणूक होत आहे. उद्या दिनांक 2 तारखेला उद्या याचं मतदान होत आहे आणि एकूण परिस्थिती पाहता भारतीय जनता पार्टीला मतदारांमधून, नागरिकांमधून, औसेकरांमधून मिळत असलेल्या पाठिंब्याच्या जोरावर आम्ही 3 तारखेचा गुलाल, विजयाचा गुलाल उधळू हा विश्वास मला वाटतो. आम्ही नागरी समस्या, जनतेच्या अडीअडचणी यावरती विकासाच्या जोरावरती आम्ही निवडणूक लढवली आणि समोरच्याकडून भूलथापा, जातीयवादाची समीकरणं घालून किंवा आर्थिक पैशाच्या जोरावरती समोरून निवडणूक लढवण्याचा प्रयत्न झाला. परंतु भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ता, औसा शहरातला नागरिक आणि आमदार अभिमन्यू पवार साहेबांचं विकासाचं काम या जोरावरती भारतीय जनता पार्टीचा विजयाचा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
मतदारांना काय संदेश द्याल? येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदारांनी एकंदरीत कुठल्या अपेक्षेनं आपल्याकडे बघत आहेत आणि आपण काय संदेश द्याल?
हे मतदारांनी भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं उभं राहावं. आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉक्टर ज्योती महादेव बनसोडे, आमचे अ गटातील प्रभाग क्रमांक 2 अ गटातील श्री सुनील सिद्धरामप्पा मिटकरी व सौ ऐश्वर्या पवनराज राचट्टे या तीनही उमेदवाराच्या पाठीशी भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हासमोरचं बटन मतदारांनी दाबावं. त्या चिन्हातून, त्या कामातून, या तीनही उमेदवारांच्या कामातून येणाऱ्या काळामध्ये औशातल्या सर्व नागरी समस्या सोडवण्याचं काम प्रामाणिकपणे केलं जाईल. फक्त नागरी समस्या सोडवण्याचं नाही, तर विविध योजना, सरकारच्या विविध योजना या जनतेच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी हे आमचे तीनही उमेदवार, आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सक्षम आहोत. त्या सक्षमपणानं राबवण्यासाठी आम्हाला तुमच्या मताचं दान, आमच्या आशीर्वादरूपी दान आमच्या पाठीशी उभं करावं, एवढी विनंती या माध्यमातून करतो.
परंतु विरोधकाकडून एक आरोप केला जातो की BJP एकंदरीत औशामध्ये जातीवादाचं राजकारण करत असल्याचं बोललं जात आहे.
कोणत्या जातीवादाचं राजकारण केलं भारतीय जनता पार्टीनं? 7 मुस्लिम उमेदवारांना भारतीय जनता पार्टीनं या ठिकाणी उमेदवारी दिली. सर्वसमावेशक जातीय समीकरण लावून उमेदवाऱ्या दिल्या. आम्ही उमेदवारी देताना भारतीय जनता पार्टी कधीही जातधर्माचं बघून करत नाही, परंतु हे जे समोरची लोकं, विरोधक जे आरोप करतायत जातीयवादाचा, त्याला कुठेही जनतेनं भूलथापाला बळी न पडता विकासाच्या मुद्द्यावर चाललेली निवडणूक ही विकासाच्याच मुद्द्यावर ठेवून भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक उमेदवाराच्या पाठीशी आपलं मतरूपी आशीर्वाद उभं करावं, एवढेच आवाहन मी या निमित्तानं करतो.
एकंदरीतच येणाऱ्या उद्याच्या इलेक्शनमध्ये भाजप पार्टीकडून या ठिकाणी प्रभाग क्रमांक 2मधील उमेदवार एकंदरीत विकास कामाच्या जोरावरती या ठिकाणी निवडणूक लढत आहेत आणि आमदार अभिमन्यू पवार यांच्या जो औशातील विकासाची जी भूमिका सध्या राहिलेली आहे त्यावरती ठाम राहून मतदारांनी भारतीय जनता पार्टी व शिवसेना यांनाच एकंदरीत राचाटे भैया यांनी आपल्याला सांगितले की या ठिकाणी बहुमताने या ठिकाणी निवडून द्यायचा असा ह्या ठिकाणी त्यांनी विनंती केलेली आहे. इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, महाराष्ट्र, औसा.